नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं युनिक मोटरमध्ये स्वागत आहे. आज आपल्या अ, गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर आपण मोपेड गाड्या घेऊन आलो मित्रांनो तुमच्यासाठी. तर फर्स्ट गाडी तुमच्यासाठी आपण आणली आहे दोन हजार तेवीसची ॲक्सेस गाडी मित्रांनो. दोन हजार तेवीसची स्मार्ट मीटरमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे मित्रांनो. ब्लूटूथ गाडी भेटणार आहे. ब्लूटूथ स्मार्ट मीटरमध्ये तुम्हाला दोन हजार तेवीसची गाडी भेटणार आहे. एक कलरला खूप डिमांड आहे मित्रांनो. ब्राऊन कलर आहे, एक कलरला खूप खूप रिक्वायरमेंट आहे. तर आपल्याकडे उपलब्ध झाले दोन हजार तेवीसची. प्राईससाठी तुम्हाला मित्रांनो समोर समोर यायचे, घेऊन यायचं फक्त दहा हजार डाऊन पेमेंट. सेकंड डील तुमच्यासाठी आपल्याकडे ज्युपिटर एकशे पंचवीस बघू शकता. फुल कंडिशनला एकशे पंचवीस सीसीची फुल ॲक्सेसरीज लागलेली, व्हाईट कलर मधली, फुल एकदम स्क्रॅचलेस गाडी तुम्हाला देण्यात येणार आहे. दोन हजार तेवीसचीच गाडी मित्रांनो. ही पण गाडी तुम्हाला प्राईससाठी समोर समोर यायचे, घेऊन यायचं फक्त दहा हजार. दहा हजार घेऊन यायचं आहे आणि तुम्ही दोन हजार तेवीसची ज्युपिटर किंवा ॲक्सेस गाडी घेऊन जाऊ शकता. तसेच आपल्याकडे तुम्ही बघू शकता एल एम वेस्पा गाडी आहे, दोन हजार वीसची गाडी मित्रांनो. ही गाडी तुम्हाला देण्यात येणार फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपयाला. पन्नास हजार पण नाही, दहा हजार घेऊन या आणि गाडी घेऊन जा मित्रांनो. पुढची गाडी तुम्ही बघू शकता, आपल्याकडे ऍक्टिवा गाडी आहे, दोन हजार सतराची गाडी आहे. ही तुम्हाला देण्यात येणार फक्त फक्त पंचावन्न हजार. सेकंड डील तुमच्याकडे ऍक्सेस गाडी तुम्ही बघू शकता रेड कलरमध्ये. ही गाडी तुम्हाला देण्यात येणार आहे पंचावन्न हजारला. तर दुसरी डील आपल्याकडे व्हाईट कलरमध्ये ऍक्सेस गाडी आहे, ती पण पंचावन्न हजारला. आणि तेवीसची गाडी स्मार्ट मीटरमध्ये परत एकदा तुम्हाला एकदम न्यू कलरमध्ये तुम्ही गाडी बघू शकता, एकदम फुल कंडिशनला ग्रीन आणि व्हाईट कलरमध्ये ऍक्सेस स्मार्ट मीटरमध्ये दोन हजार तेवीसची गाडी आहे. हे तुम्हाला प्राईससाठी समोर समोर यायचं आहे, घेऊन यायचं आहे दहा हजार. दहा हजार घेऊन या आणि गाडी घेऊन जाऊ शकता. आधार card, pan card, A T M card घेऊन या. आणि आपल्याकडं भरपूर प्रमाणात तुम्ही बघू शकता फुल स्टॉक आलेले. एक्सपल्स आहे, एफ झेड एस आहे, पल्सर आहे. तर अं, अजून आपल्याकडं K T M R C Duke, K T M Duke दोन अं, एक वर्ष जुनी गाडी, Dominar four hundred, R one five आणि बर्गमॅन. बर्गमॅन गाडी पण तुम्ही बघू शकता, दोन हजार तेवीसची गाडी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर मोपेडमध्ये पण फुल स्टॉक आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे आणि भरपूर प्रमाणात आपल्याकडं आता फ्रेश स्टॉक आलेले आहे. दसरा दिवाळीची वाट न बघता गणपतीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याकडं फुल स्टॉक आपल्याकडं अवेलेबल झालेले आहे. येताना तुम्हाला मोपेडसाठी फक्त दहा हजार घेऊन या आणि गाडी घेऊन जा मित्रांनो. आधार card, pan card, A T M card घेऊन या आणि गाडी घेऊन जा. ओके, धन्यवाद.